shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 5 नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आली आहेत kartikpornima. या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या पौर्णिमेचा प्रारंभ 4 नोव्हेंबरला रात्री 10:36 होणार आहेत आणि समाप्ती 5 नोव्हेंबरला सायंकाळी 6:49 होणार आहेत. उदय तिथीनुसार kartikpornima ही 5 नोव्हेंबरला म्हणजेच उद्या बुधवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. kartikpornima ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत फळ मिळत असते. तसेच या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो आणि म्हणून ज्यांनी अजून तुळशी विवाह केला नसेल तर त्यांनी उद्या कार्तिक पौर्णिमेला तुळशी विवाह जो आहे तर तो नक्की करायचा आहे, कारण आपल्या घरात तुळशी विवाह करणे हे खूप शुभ मानले जाते. आपल्याला कन्यादान केल्याचे पुण्य जे आहे तर ते सुद्धा मिळत असते आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये तुळशी विवाह करतो तेव्हा मुलांचे मुलींचे विवाहयोग जुळून येतात, घरातील मुलांची प्रगती होत असते आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे सुद्धा मोकळे होतात. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्यांच्या अत्याचारातून मुक्त केले होते. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले आणि यामुळे या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी शिव मंदिरात त्रिपुर वात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरस करून पूजा केली जाते. या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी नारायण म्हणजेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. जो व्यक्ती या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा करतात, भगवान शिवशंकरांची पूजा करतात, ते त्यांना शुभ आशीर्वाद प्रदान करत असतात. धार्मिक दृष्टीने kartikpornima हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार कार्तिक पौर्णिमेला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू.
घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील सर्व दोष, अडचणी, नजरबाधा, नकारात्मकता दूर होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत, हा उपाय कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर आपल्याला ही जी एक वस्तू आहे तर ती घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे आणि हा उपाय आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे कार्तिक पौर्णिमेला. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी, घरातील सर्व इडापिडा, नकारात्मक ऊर्जा ही घरातून बाहेर जावी यासाठी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ही जी वस्तू मी सांगणार आहे तर ती ठेवायची आहे. उंबरठा हा घराच्या मांगल्याचा रक्षक मानला जातो. तो वाईट शक्तींना आपल्या घराबाहेर रोखून ठेवत असतो आणि म्हणून विशेष स्थितीवरती काही वस्तू अशा असतात ज्या आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायच्या असतात, जेणेकरून आपल्या घराचा उंबरठा हा वाईट शक्तींना, वाईट गोष्टींना जास्त दीर्घकाळ आपल्या घरापासून दूर रोखून ठेवतो आणि यामुळे आपल्या घरात कोणत्याही अडचणी, संकट, विघ्न जे आहे तर ते येत नाही. तसेच घरात दुष्ट शक्तीचा संचार हा देखील होत नाही. ज्या घरातील स्त्री कार्तिक पौर्णिमेला हा उपाय करते त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुमच्या घरात पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा हा कोणत्या नि कोणत्या कारणाने घरातून, हातातून निघून जात असेल, जिथे तुम्ही 50 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल तर हा उपाय तुम्ही उद्या कार्तिक पौर्णिमेला नक्की करा. कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो.
तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट शक्ती असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येतात. आणि म्हणून घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू जर तुम्ही ठेवली तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्रता ही घरातून बाहेर जाईल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून विशेष तिथीवरती काही उपाय जर आपण केले तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात. हा उपाय या पौर्णिमेला केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरात सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते, नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या कार्तिक पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, कारण या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला खूप महत्त्व आहे. परंतु सर्वांना पवित्र तीर्थक्षेत्रे किंवा गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आपलं घर जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो मुख्य प्रवेशद्वारावर करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा 100% प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच याचा तुम्हाला चांगला अनुभव जो आहे तर तो येईल. तर उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर हे जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला व्यवस्थित पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये पाणी टाका. यानंतर त्या हळदीची पेस्ट करून तुम्हाला उंबरठ्यावरती त्याचं लेपन करायचं आहे. उंबरठा जो आहे तर तो हळदीने सारवून घ्यायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केल्याने घरात लक्ष्मी देवीची कृपा राहते. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवाचा गंध तयार करायचा आहे.
आणि या कुंकवाच्या गंधाने तुम्हाला जिथे तुम्ही उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं आहे तर त्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कुंकवाने 2 स्वस्तिक काढायचे आहेत. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन यासुद्धा द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला त्याच कुंकवाच्या गंधाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला अजून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहेत. आणि यानंतर त्या स्वस्तिक खाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा कुंकवाने मंत्र लिहायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, पुन्हा दुसरी वाटी घ्यायची आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला अष्टगंध घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर अष्टगंध नसेल तर तो तुम्हाला दुकानामधून विकत आणायचा आहे, परंतु अष्टगंधच तुम्हाला घ्यायचा आहे. त्या अष्टगंधाचा तुम्हाला पाणी टाकून गंध तयार करायचा आहे. आणि यानंतर त्या अष्टगंधाने तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडने म्हणजे मागच्या बाजूस तुम्हाला त्या अष्टगंधाने कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सशून अशी नावं जी आहेत तर ती लिहायची आहेत. आणि ही नावे लिहिण्या अगोदर तुम्हाला पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनसुया व क्षमा या 6 कृतिकांचे स्मरण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला जी नावं मी सांगितली कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सशून अशी नावं जी आहेत तर ती तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडने लिहायची आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या पुढल्या साईडने आपण स्वस्तिक काढलेला आहे आणि त्याच दरवाजाच्या मागच्या साईडला तुम्हाला ही जी नावं मी सांगितली तर ती लिहायची आहेत. व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलं आहे की आपल्याला ही नावं जी आहेत तर ती कुठे लिहायची आहेत. ही नावे तुम्ही बोटाने किंवा एखाद्या काडीने लिहिले तरीसुद्धा चालेल. यानंतर या नावांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहेत. जिथे आपण स्वस्तिक काढले आहेत उंबरठ्यावरती, मुख्य प्रवेशद्वारावरती, तर त्यांचीसुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती ववाळून त्यांचीसुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 3 वातींची एक वात करून लावायची आहेत. नेहमी आपण 2 वाती एकत्र करून त्यांची एक वात लावत असतो, परंतु आपल्याला 3 वातींची एक वात करून अशी ही जी वात आहे तर ती त्या दिव्यामध्ये घालायची आहेत आणि त्या वातीला हळद कुंकू लावून ती तुम्हाला लाल पिवळी करायची आहेत. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर चणा डाळ ठेवायची आहेत आणि त्या चणा डाळीवरती हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईट असणार आहे तर त्या साईटला आपल्याला हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर ती ववाळून घ्यायची आहेत. यानंतर जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर हे कुबेर यंत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि हे यंत्र तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचं आहे. जिथे आपण हळदीचं लेपन केलं आहे, उंबरठ्यावरती साईडला 2 स्वस्तिक काढले आहेत, तर त्याच उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे कुबेर यंत्र जे आहे तर ते ठेवायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची कृपा जी आहे तर ती आपल्या घरावर, आपल्यावर प्राप्त होते. जर तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर अशावेळी तिथे तुम्ही उंबरठ्यावरती मधोमध लक्ष्मीची पावले जे आहेत तर ती कुंकवाने किंवा रांगोळीने काढू शकता आणि त्यावर तुम्हाला हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. परंतु तुमच्याकडे जर कुबेर यंत्र असेल तर तेच तुम्हाला तिथे उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. यानंतर तुळशीची 11 पानं घ्यायची आहेत. त्या 11 पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे आणि ही जी माळ आहे तर ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला डाव्या किंवा उजव्या साईडला लटकवण्यासाठी जागा असेल तर तिथे तुम्हाला लटकून द्यायची आहेत किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ही जी माळ आहे तर ही ठेवून द्यायची आहेत. बघा, पूर्वीच्या काळी किंवा अजूनसुद्धा गावाकडे तुम्ही बघितलं असेल की जिथे आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार असतो तर त्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच तुळशीचं रोपटं असतं, तुळशी वृंदावन असतं. कारण शास्त्रानुसार असे म्हटले जाते की आपल्या घराच्या बाहेर तुळशी वृंदावन असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. परंतु हल्लीच्या काळामध्ये या गोष्टी आपण करत नाही आणि म्हणून किमान पौर्णिमेला, एकादशीला तरी अशी तुळशीची माळ जी आहे तर ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावावी, जेणेकरून वाईट शक्ती जी आहे तर त्या आपल्या घरापासून दूर राहतात. त्याचबरोबर या दिवशी मोरपीसला सुद्धा खूप महत्त्व आहे. मोरपीस हे देखील नकारात्मकता, इडापिडा, दरिद्रता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. मोर जे आहे तर ते भगवान कार्तिकेयांचं वाहन मानलं जातं आणि वर्षातून एकदाच भगवान कार्तिकेय यांचं दर्शन जे आहे तर त्या स्त्रिया घेतात, ते म्हणजे त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेला. आणि म्हणून या दिवशी मोरपीसचं खूप महत्त्व आहे. आणि म्हणून आपल्याला 2 मोरपीस घ्यायचे आहेत, त्या मोरपीसला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे 2 मोरपीस जे आहेत तर ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला चिकटवायचे आहेत. क्रॉसमध्ये तुम्हाला हे जे मोरपीस आहे तर जिथे आपण स्वस्तिक काढलं आहे तर त्या स्वस्तिकच्या वरती किंवा खाली तुम्हाला हे मोरपीस जे आहे तर ते लावायचे आहेत. आता मुख्य प्रवेशद्वारावरती हे मोरपीस कसे लावायचे हे सुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर याच पद्धतीने तुम्हाला हे जे मोरपीस आहे तर हे मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत.
तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या कार्तिक पौर्णिमेला घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते, आपल्या घरामध्ये कायम सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहत असते. तसेच आपल्या घरात देवी लक्ष्मीची कृपा देखील राहते आणि घरात नकारात्मक ऊर्जा ही कधीच प्रवेश करत नाही. आता हे जी तुम्ही तुळशीची माळ ठेवली आहे तर ही कधी काढावी, तर ही जेव्हा सुकेल तेव्हा तुम्ही काढून घेऊ शकतात. दिवा शांत झाल्यानंतर ना त्याखालील चणा डाळ जी असणार आहे तर तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहेत. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वाराच्या मागे जी आपण नावं लिहिली आहे तर ती जोपर्यंत राहतील तोपर्यंत राहू द्यायची आहे. जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वार साफ करणार आहे तेव्हा ते तुम्ही पुसून काढली तरीसुद्धा चालेल. आणि मोरपीस जे आहे तर ते जर शक्य असेल तर कायम तिथेच ठेवा, नसेल शक्य तर ते काढून घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.